नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. हैदराबाद गॅझेटच्या आधारे धनगर व बंजारा समाजात अनुसूचित जातीत आरक्षण देण्याच्या प्रयत्नास आदिवासी टायगर सेनेने तीव्र विरोध केला आहे. यावेळी आदिवासी टायगर सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात जोरदार निदर्शने करण्यात आली. आदिवासी हा या देशाचा मूळ मालक आहे. जर केंद्र व राज्य सरकारने हा गॅझेट लावण्याचा प्रयत्न केला तर आमचा देश आम्हाला परत द्या. अनुसूचित जमातीची यादी बदलण्याचा अधिकार फक्त भारताचे राष्ट्रपती यांना असून ते संसदेचे अधिनियम बदलू शकतात. राज्य किंवा गॅझेट संदर्भ वापरून कोणत्याही समाजाला अनुसूचित जातीमध्ये सामावून घेणे संविधानाविरोधी आहे. त्यामुळे हैदराबाद गॅझेटचा या ठिकाणी आदिवासी टायगर सेनेने तीव्र विरोध केला आहे.
आम्ही या भारत देशाचे मूळ रहिवासी, या भारत देशाचा मूळ मालक आदिवासी आहे आणि या लोकतंत्रामध्ये आज भारतीय संविधानाने दिलेला हक्क आम्हाला कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न करतायत. आज देशाला 75 वर्ष झाले तरी आदिवासींचा विकास झालेला नाही. जर हैदराबाद गॅझेट जर आपण लावत असेल तर या भारत देशाचा मूळ मालक देखील आपला भारत देश मागणी करणार आहे का आमचा भारत देश आम्हाला परत मिळाला पाहिजे, कारण की आम्ही या देशाचे मालक आहेत आणि तुमच्याकडं जबाबदारी दिली होती 99 वर्षाच्या करारावर आणि तो करार संपलेला आहे, 200 वर्ष पूर्ण झालेला आहेत आणि इथला आदिवासी आता या लोकांनी जागृत केलेला आहे. जर हैदराबाद गॅझेट जर तुम्ही लावत असेल तर इथला मालक जो आहे तो पण त्याचा मालकी हक्क मागायला तयार झालेला आहे. आज आम्ही आमच्यामध्ये ज्या घुसखोरी करणारे लोक जे दलाल बसलेले आहेत केंद्रामध्ये असेल या राज्यामध्ये असतील, ते लोक काही लोकांना ते चॉकलेट देऊन आदिवासीमध्ये नोकऱ्यांच्या आमे देत आहेत, काही आदिवासींना राजकीय झोनमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, आदिवासींचं खच्चीकरण करण्याचं काम करतायत. अशा लोकांच्या विरोधात आम्ही पूर्ण भारतमध्ये आदिवासी लोक सर्व भारत देशाचा राज्य आमचा आहे आणि ते राज्य आम्ही मागणार आहेत. आता आम्ही हे जे लोकतंत्र हे बरखास्त करण्याची पाळी आलेली आहे. 99 वर्षाचा जो करार झालेला होता यांना चालवायला दिलेला होता, आता आम्ही त्याच्यासाठी उठाव करणार आणि हे लोकतंत्र जे आहेत याला चॅलेंज देणार. सुप्रीम कोर्ट असेल, हायकोर्ट असेल, जर तुम्हाला हैदराबाद गॅझेट जर चालत असेल तर ह्या मूळ मालकाला देखील त्याचा देश त्याला वापस पाहिजे आदिवासीच्या भवितव्यासाठी. कारण की आज 75 वर्ष झाले तरी आमचा आदिवासी समाज आज बी आमचा विकास झालेला नाही आहे. आज बी देशोधडीला पोटाची खडगी भरण्यासाठी गुजरातमध्ये, सौराष्ट्रामध्ये, इतर जिल्ह्यांमध्ये, इतर राष्ट्रामध्ये खेडोपाडीत या ठिकाणी पोट भरण्यासाठी जातो, स्थलांतर होतो, पण आमच्या विकासापासून कोसो दूर मैल दूर आहेत. आणि आज या ठिकाणी जे दलाल बसलेले आहेत त्या दलालांना असं वाटतं की आम्ही हैदराबाद गॅजेट करू, हे करू, ते करू, पण तुम्हाला माहिती नाही भारतीय संविधानामध्ये ज्या तरतूद दिलेल्या आहे त्याची जर अंमलबजावणी नाही झाली तर भव्य आंदोलन होईल आणि याला आम्ही हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात चॅलेंज देणार आहेत. मध्ये घुसखोरी करणाऱ्यांचा बंदोबस्त झाला पाहिजे, अन्यथा आदिवासी रस्त्यावर उतरणार, मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरणार. त्या लेमन गोळ्या असो या बंदुकीच्या गोळ्या असो, त्यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.